राज्यातील अतिवृष्टीमुळे सुमारे 63 लाख हेक्टर क्षेत्राचं मोठं नुकसान झालं असून पंचनाम्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. लवकरच पंचनामे पूर्ण करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाईल, असं आश्वासन राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलं आहे.
काय जून जुलैमधली काय ठिकाणची मदत आलेली आहे, जिथं पंचनामे लवकर पूर्ण झाले आणि त्याप्रमाणे तिथं आपण मदत दिलेली आहे. आणि अजूनही जे पंचनामे अपुरे ते पंचनामे करण्याचं काम राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की खरं तर आपल्याला आकडा खूप मोठा आहे. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे आज आकडा कुठे 63 लाख, म्हणजे आज सगळा जर विचार केला तर 63 लाख एकर आणि 51,000, म्हणजे 63,51,000 एकर पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं थोडा जरी उशीर झाला आणि पाऊस पंचनाम्याचा पाऊस अजूनही पाऊस पडतोय, पाऊस काय बंद 3-3.5 महिने पाऊस बंद झालेला नाहीये. पण लवकरात लवकर पाऊस बंद झाल्यानंतर आमचे महसूलचे अधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी, या सगळ्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून लवकरात लवकर पंचनामे आम्ही तिथं नुकसान भरपाई शेतकऱ्यांचे करतोय आणि लवकरात लवकर ते पंचनामे करून लवकरात लवकर त्यांना नुकसान भरपाई दिली जाईल.